Welcome to Ujjwala's Kitchen. नमस्कार. आज आपण बघणार आहे पोकळ्याची भाजी किंवा लावणची म्हणतात त्या भाजीला. तर ती भाजी कशी बनवायची ते बघूया. याला याप्रमाणे इथं बारीक असे सीड असतात, बिये असते. तर आता ही निवडताना कशी निवडायची ते बघूया. तर याची पानं पानं घ्यायची, खराब पानं असेल तर ते काढून टाकायचे. आपल्याला याच्या काठ्या देखील घ्यायच्या आहे. ह्या आपल्याला साल काढून घ्यायची, याची शिरा काढून घ्यायच्या. ज्याप्रमाणे आपण शेवग्याच्या सालीच्या शिरा काढून घेतो याप्रमाणे बघू शकता, इझिली निघतात. हा पुढचा तुरा काढून टाकायचा. तर ही भाजी सुकी केली जाते आणि पातळही. तर निवडल्यावर याप्रमाणे ही भाजी तयार होते. आता ही भाजी स्वच्छ धुवून घ्यायची. पण ही भाजी चांगली स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे. तर यासाठी मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे आणि दोन तीन हिरव्या मिरच्या, यामध्ये तिखट मिरची घेतलेली आहे एक. तर आता हे शेंगदाणे आणि मिरच्या चांगल्या भाजून घ्यायच्या आहे. मिरच्या जरा मऊ झाल्या पाहिजे आणि शेंगदाणे चांगले खरपूस भाजले गेले पाहिजे. चांगले भाजले गेलेले आहे. आता हे गारू द्यायचे. तर वाटताना मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेल्या हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे घालायचे. त्यानंतर एक चमचा धनेपूड घालायची, चिमूटभर जिरं, अर्धा इंच आल्याचे काप, चार पाच लसूणच्या पाकळ्या, कोथिंबीर कोथिंबीर जरा जास्त घालायची. आणि आता यामध्ये थोडं पाणी घालून याचं वाटण वाटून घ्यायचं आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचं. यानंतर तेल तापल्यावर चिमूटभर जिरं घालायचं आहे फोडणीमध्ये. वाटून घेतलेला मसाला घालायचा. मसाला चांगला तेलावर परतून झाल्यावर यामध्ये चिमूटभर गरम मसाला घालायचा. त्यानंतर चिमूटभर हळद मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली पोकळ्याची भाजी घालायची आणि आता यामध्ये गरम करून घेतलेलं पाणी घालायचं. ही भाजी शिजायला फारसा वेळ लागत नाही, पटकन शिजते. आवश्यकतेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. आपल्याला कितपत दाट किंवा पातळ हवी आहे ही भाजी त्यानुसार. मिक्सरच्या भांड्याला चिटकलेल्या मसाल्याचं पाणी, मीठ घालायचं चवीनुसार. आणि आता चार ते पाच मिनिटं ही भाजी अर्धवट झाकण ठेवून आपल्याला शिजवून घ्यायची आहे. शिजवताना यावर पूर्ण झाकण ठेवायचं नाही, अर्धवट ठेवायचं आहे झाकण, जेणेकरून ती वर येणार नाही. पाच ते सात मिनिटं झालेली आहे आणि ही भाजी छान शिजून तयार झालेली आहे. यामध्ये चमचा ठेवायचा म्हणजे भाजी वर येत नाही, छान हिरवीगार ही भाजी राहते. अर्धवट झाकण ठेवल्यामुळे तिचा कलर छान तसाच राहतो. पण मात्र ही भाजी निवडताना ह्या ज्या काठ्या आपण घेतो तर त्याच्या शिरा चांगल्या काढून घ्यायच्या. अगदी झटपट होते आणि खायलाही खूप छान लागते. ज्वारीची भाकरी किंवा चपातीबरोबर आपण ही भाजी खाऊ शकता. गावरान पद्धतीची भाजी बनवून तयार झालेली आहे.